महाराष्ट्राची खबरबातला आता सुरुवात करूयात. राज्यातील जनतेसाठीच्या महत्त्वाच्या बातमीनं बुलेटिनची सुरुवात करणार आहोत. माझी लाडकी बहीण ही महत्त्वाकांक्षी योजना राज्य सरकारनं जाहीर केली आहे आणि या योजनेअंतर्गत सरकारनं काही मोठे बदल केलेले आहेत. या योजनेमध्ये लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष असणार होता, मात्र त्याऐवजी आता एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात आलाय. ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखांच्या आत आहे त्यांना सरकारकडून पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. तर या योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. तसंच या योजनेमध्ये मुदतवाढ देण्यात आली असून आता एकतीस ऑगस्ट पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. तर एकतीस ऑगस्ट पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलैपासून दर महिना पंधराशे रुपये आर्थिक लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अडवणूक आणि दिरंगाई तसंच पैशांची मागणी केल्यास कठोर कारवाई केली जाणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत. योजनेच्या पारदर्शक आणि गतिमान अंमलबजावणीसाठी प्रत्येक जिल्ह्यात नोडल अधिकारी नेमले जाणार आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष ठेवावं. योजनेसंदर्भातील कागदपत्र उपलब्ध करून देणं किंवा फॉर्म भरून देण्याचं निमित्त करून निर्माण होणारे दलाल अजिबात खपवून घेतले जाणार नाहीत, अशा सक्त सूचना मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत.
सर्व प्रशासनाला देखील आमच्या सूचना आहेत की शासन ज्या आत्मीयतेने या योजना सुरू केलेल्या आहेत त्याचा लाभ प्रत्यक्ष महिला भगिनींना मिळाला पाहिजे. त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांची अडचण होऊ नये, त्यांना कुठेही कुचंबना होऊ नये आणि त्यांच्याकडून कुणीही पैशाची मागणी करता कामा नये, अशा प्रकारचे सक्त आदेश दिलेत. यामध्ये कोणी लापरवाही करेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल हेही आम्ही सांगितलेलं आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहेत. एकाच कुटुंबातील दोन महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर सेतू केंद्रावर कुणी एजंट येत असेल तर एजंटच्या नादाला लागू नका, उलट थेट तक्रार करण्याच्या सूचना देवेंद्र फडणवीसांनी दिल्या आहेत. योजनेच्या काही अटी बदलल्या असल्याचंही फडणवीसांनी यावेळी स्पष्ट केलं. विधान परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीसांनी ही माहिती दिली आहे.
आमच्या सर्व भगिनींना विनंती करतो, कोणीही एजंटच्या नादी लागू नका. कोणी जर एजंट येत असेल तर तक्रार करा. अमरावतीमध्ये एका सरकारी कर्मचाऱ्यांनी गडबड करण्याचा प्रयत्न केला, काल त्याला नोकरीतनं काढून टाकलं, सस्पेंड केलं आणि त्याला बडतर्फ देखील करण्याचा विचार राज्य सरकार करत आहे.
तर लाडकी बहीण योजनेमध्ये नवे बदल केले असल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे.
आणि हे योजनेमध्ये काय बदल केलेत आपण ते देखील पाहूयात. लाभार्थी महिलांचा वयोगट आता एकवीस ते पासष्ट वर्ष करण्यात आलेला आहे. पाच एकर शेतीची अट यामधून वगळण्यात आलेली आहे. एकतीस ऑगस्ट पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. तर या लाभार्थी महिलांना एक जुलैपासून लाभ मिळणार आहे. एकाच कुटुंबात दोन महिलांना याची संधी किंवा या योजनेची संधी मिळणार आहे. नवऱ्याचा जन्म राज्यात असेल त्याचं जन्माचं प्रमाणपत्र चालेल. रेशनिंग कार्ड पंधरा वर्षांचं असेल तर ते चालेल. मतदार यादीतलं नाव असेल तर तेही चालेल. उत्पन्नाच्या दाखल्याचीही मर्यादा काढून टाकण्यात आलेली आहे. कुणीही एजंटच्या नादी लागू नका. सेतू केंद्र चालकांनी पैसे घेऊ नये अशा सूचना देण्यात आल्यात. प्रति फॉर्म पन्नास रुपये राज्य सरकार देणार आहे. अशा सूचना किंवा अशा अशा प्रकारचे बदल या योजनेमध्ये करण्यात आलेले आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी कागदपत्र तयार करण्यासाठी सकाळपासूनच सेतू केंद्रावर मोठी रांग लागलेली आहे. मात्र सर्व्हर डाऊन असल्यानं महिलांना तात्काळ तीन तीन तासांपासून रांगेत उभं राहावं लागतंय. लहान बालकांना घेऊन उन्हातानात या महिलांनी कागदपत्रांसाठी सेतू केंद्राबाहेर रांगला रांगा लावल्या होत्या. जळगाव शहरातील तलाठी कार्यालयामध्ये नागरिकांनी अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी केली होती. मात्र वेबसाईटची समस्या मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाली. वेबसाईट बंद होत असल्यानं लाभार्थ्यांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागलाय.